Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हा बघा आमचा विरांश. विरांश हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. आम्ही दोघं पण बाहेर आलेलो आहे. हा चक्कर मारायला आलो. बघा कसं म्हणतो, कुठं कुठं आलो आपण बाहेर? चक्कर मारायला आलो आहे. हो, तो काय करतो विरांश घरी त्रास देतो मम्माला. मम्माचा आता चाललेला आहे, मम्मा इंटरव्ह्यू घेती, कॉल चाललेले असतात मम्माचे, त्याच्यामुळे मग आम्ही विरांश खूप त्रास देतो म्हणून मी त्याला आणले बाहेर. हे बघा इथं क्लब इथे, हे बघा इथं पोरं खेळतात क्लब हाऊसमध्ये, म्हणजे क्ल हेला क्लब हाऊसच्या आवारामध्ये, म्हणजे ह्या आहे क्लब हाऊस आणि इथे ग्राउंड आहे क्लब हाऊसचं. मारायला चाललो आहोत. आजीचा अवतार बघा कसा आहे. आजीने केस पण नाही विंचरले आज, केस धुतल्यामुळे केस बघा माझे कसे आहेत. आणि विरांश कसं कर घरी त्रास देत होता, धड झोपत नव्हता, धड खेळत नव्हता. म्हटलं चला चक्कर मारावी एक, हो की नाही शोना? कशा करत होता तू? समोर आम्हाला कावकाव दिसला. काय दिसला? ते कावळा दिसला बघ, पाणी पितो. कावळाच आहे ना म्हणून तो. हं, कावळाच आहे. हा बघ, हे बघा आम्ही आता दोघं पण आम्ही फिरायला निघालो तिथेच आमच्याच बिल्डिंगमध्ये. एक समोर असं इकडं गार्डन आहे, गार्डन एरिया. बाबा टँकर आला बघा, हे बघा. आम्ही आता टँकर आल्यामुळे थांबलो होतो थोडा वेळ. टँकर आला, टँकर आला, आला का टँकर? हम्म, पापाचा टँकर. पाणी आता खारुताई बघा मला की दिसती खारुताई, तिकडे झाडावर गेली आहे खारुताई म्हणून. खारुताई दिसती. तू लाकू का खारुताई कुठे मंगो? आमच्या मनाला खारुताई दिसली का? हे बघा वरती झाडावर गेली, एकदम एकदम वरती चालली आहे. पिंक कलरची. हो कसं ओळखतो विरांश आमचा. पिंक आबांची नाही आहे, दुसऱ्यांची कार आहे ती. पिंक कलरची कार आहे. आणि इथं बघ कोण दादा खेळतो का आपल्या इथं? काय घसरगुंडी, दादा खेळतो बघ, सिसाव घसरगुंडी. हे बघा इथे बाग आहे छोटीशी. ऊन आहे पण आता ऊन आहे. उन्हात खेळतात का? उन्हात मग उन्हात कोण खेळतं का? नाही. हे बघ, हे घसरगुंडी आहे. तीन प्रकारचे घसरगुंडी आहेत आपल्या इथे. हे इथं हे कसं राऊंड आहे, चिवचिवचं चिवचिववर बसायचं असतं ना म्हणून. आता आम्ही पुन्हा पुढे विरांशला घेऊन थोडंसं पुढे जाऊन पुन्हा आम्ही रिटर्न येतो. हो, पिंक कलरची गाडी बघ बाई, बघ बाई, पिंक कलरची गाडी दिसली विरांशला. ते हां, हे काय हां, ही पिंक आहे. आणि दुसरी कुठली पुढची कुठली आहे? व्हाईट. कुठली आहे? व्हाईट. कुठली कलरची पुढची? व्हाईट कलरची. आता तुला सगळं. चला आता मी तर मैत्रिणींनो आता मी घरी आले, माझ्या घरी आले आणि जरा फ्रेश झाले. विरांशला घेऊनच आलेली आहे आणि माझ्याकडे आलेले आहेत, माझी नणंद आलेली आहे, हेमाताई आल्यात. आणि आता स्वयंपाक करायचा. आज माझा खरं प्रदोष आहे, उपवास आहे. आणि आता माझ्या छोट्या मुलीला फोन केला होता की ये तू आत्याला भेटायला, पण तिला नाही बरं, त्याच्यामुळे आता आम्हालाच जावं लागेल तिला भेटायला. हे बघा विरांश बघा आमच्या कशा विरांश बघा बर.
अच्छा विरांश,
हाय कर, हाय कर म्हणू, हाय.
हाय हाय, कसे आहात सगळे?
हो, तो हाय करतो सगळ्यांना. कसे आहात म्हणू, कसे आहात सगळेजण. तो छान छान बोलतो आमचा विरांश. आम्ही सकाळी कसे फिरायला गेलो होतो की नाही, आम्ही पिंक गाडी बघण्यासाठी गेलो होतो. आता त्याला पिंक गाडी पाहिजे होती. हो, पिंक पाहिजे, <laughs> पिंक गाडी पाहिजे त्याला. हो, आम्हाला दाखवू दाखवायचे त्याला आपण त्या डॅडाला सांगू आपण. हा आले की आता विरांशला तर त्याचा डॅडा घेऊन जाईल, नाही तर आबांबरोबर पाठवून देईल.
नको नको.
आणि आम्ही जाऊ तिकडे माझ्या लेकीकडे बघून.
ए बाबा फिश आणा,
मुलीकडे जायचंय, छोट्या मुलीला बरं नाहीये.
आबाला सांग फिश आणायचे.
उद्या आणू उद्या.
ते बघ ते बघ.
चला मी पहिला स्वयंपाक करते इकडे, कारण का आज आता आम्ही लेकीकडे जायचं, मुलीकडे जायचं होतं माझ्या. तर पहिला म्हटलं थोडं स्वयंपाक करून जाऊ, कारण का सासूबाईंना लागेल पुन्हा भूक. आम्हाला आम्ही गेलो तर तिथं अर्धा पाऊण तास मोडेल आमचा, लगेच काही निघता येणार नाही. तर पटदिशी मी काय करते, स्वयंपाक करून घेते आणि म्हणजे जाता येईल. मिस्टर वाढतील सासूबाईंना स्वयंपाक जे जेवायला. तोपर्यंत बघा आमचा विरांश कशा खेळतो बघा, विरांश कशा खेळतो बघा.
हा काय डाळ येते.
विरांशचा डॅडू येईल विरांशला घेऊन जायला मग, हो की नाही शोना? डॅडू विरांशला घेऊन जाईल आणि मम्मा मग स्वयंपाक करणार आहे तिची त्याची. चला मी ना एक कुकरमध्ये वरण टाकलेली, डाळ टाकलेली शिजायला आणि हात धुवून घेते. बघा हात धुवून घेतलेत ना. आणि शेवग्या शेंगा पण शिजून घेणार आहे मी आता. बा चिरून घेते पहिला, पाण्यामध्ये जर उकडून घेते, म्हणजे वरणामध्ये टाकते. स्वयंपाक आल्यानंतर करायला करावा तर उशीर होईल. आणि माझा पण आज प्रदोष आहे, उपवास पण आहे, प्रदोष आहे, उपवास आहे. हेमाताई म्हणल्या बाहेरनं, माझी नणंद म्हणली बाहेरून येताना आपण आणूया स्वयंपाक, काय भाजी पोळी पण, पण ते कसं ह्यांना चालत नाही तिखट, आणि यायला त्यापेक्षा स्वयंपाक करून गेलेलं बरं. उपवास पण आहे, प्रदोष पण आहे माझा.
शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि एका कुकरमध्ये पटदिशी भात टाकते.
यात भर. असं करायचं.
वरण तर टाकलंच आहे, शेवग्या शेंगा इकडे उकडायला टाकली. आणि छोटा कुकर कुठे गेला?
डायरेक्ट असं
हो, छोट्या कुकरमध्ये हे टाकते भात. हे बघा, मी डायरेक्ट कुकरमध्येच भात टाकणार आहे, छोट्या कुकरमध्येच. आणि आज बघा सकाळपासनं प्रतीकला माझ्या मोठ छोट्या जावईला बरं नाही आहे, तर आत्ता समजतं फोन केल्यानंतर. छोट्या मुलीला पण बरं नाही, तर हे काय सांगत नाही, जेव्हा आपण फोन करू तेव्हा समजतं. काय करावं आता. सकाळी सांगितलं असतं तर मी गेले असते भेटायला लवकर. ते पण मी फोन करून विचारल्यानंतर समजतं. तिला वाटतं कुठे आईला सांगायचं, त्रास द्यायचा म्हणून सांगत नाही. बाजूकडे चाललो आता आम्ही. चलो बाय म्हणू,
चला बाय कर, बाय कर म्हणा.
बाय कर सोना.
ए चप्पल.
चप्पल, मम्माची चप्पल
मगाशी ही आबाची.
नाही ग, मी त्याला तसंच आणलं, चप्पल नाही घातली तर.
आबाची, आजीची सासू.
चला आम्ही निघालो माझ्या मुलीकडे, छोट्या मुलीकडे आहे आणि ही माझी नणंद आहे. खूप दिवसांनी आलेत नणंदबाई आज राहायला. चला तर मग, आज तब्येत बरी नाही आहे छोटीची, तर पाहायला जातो आम्ही दोघी पण गाडीवर. हां, नाही तर चालत जायचं का? चालत जाऊ, जवळच आहे तसं. हां चला, तुम्ही चालताल का पण तिकडे?
नाही, माझं चालणंच होत नाही आजकाल.
चला चला जाऊया, काही होत नाही त्याला.
खरंच ना मला. आणि गेले.
मग काय, चला आम्ही आम्ही पायी पायी चाललो. एवढं कधी पायी जात नाही, पण आता म्हटलं चला जाऊया पायी, काही होत नाही, थोडं चालणं होतं थोडं, काय मग काय.
हो ना, काही हरकत नाही, जवळ आहे.
हां जवळ आहे.
तेवढंच जरा चालणं होतं, नाही तर सारखं गाडीवर ते.
हां मग काय. हा इकडे आलोच बघा मी. तर हा बेल आहे चालू, म्हणजे काय कधी मधी लागले तर घे. हे आलं बघा आम्ही.
आलोत बघा आम्ही माझ्या मुलीकडे आलोत आणि हिला बरं नाही.
पर्स मस्त आहे.
मुंबई
हो, मुंबईला गेली होती.
मागच्या महिन्यात.
गेलो ना तिकडे.
हो का?
हे बघा माझी छोटू आजारी पडली आहे.
छोटू नेहमीच आजारी असते. ताई म्हणजे सांडगे खाऊ नको, आता भाजीच नाही घरात. आहे तर मेथी, सगळं ऍसिडिटीच्या भाजी.
काय नको खाऊ, जाऊ दे, काय ते काय होत नाही त्याला.
त्याला हायपर ऍसिडिटी
नाही ग,
सांडग्याची भाजी.
झाली ना, त्याला हायपर
ऍसिडिटी आहे.
हा मग
ऍसिडिटी झाली आहे.
एक काम कर म्हणू.
तिला वरण द्यायचं का मुगाचं वरण?
ये ये, हा, काळजी घ्या.
चला काळजी घ्या, आम्ही निघालो.
हा,
चला
गाडीवर जाताना कानात कापूस घालणे. मला आठवा.
चला आता आत्ता आम्ही मी आणि माझी नणंद मुलीकडे जाऊन आले छोटीकडे. आणि हे बघा जेवायला बसायची तयारी केलेली आहे. आज आहे प्रदोष. हे पाय हे बघा भाकरी, पोळ्या, कोबीची भाजी, इतक्या भाज्या झाल्यात. आत्ता तिने काय केलं, सांडग्याची भाजी केली होती. मग ती सांडग्याची भाजी ॲसिडिटीला चालत नाही म्हटल्यानंतर ती पण भाजी बघा छोटीने माझ्या पाठवलं, म्हणजे माझ्यासोबत दिली डब्यात घालून. आणि बघा हे वरण मी गरम करते, शेवग्या शेंगा घालून केलेलं आहे मी. तर आता आम्ही बसू जेवायला. नेमकं आता बघा नऊ वाजून गेलेत, नऊ वाजून पाच दहा मिनटं झालेत. जाऊ दे, एका दिवशी उशीर का होईना, पण लेकराला बरं नाही म्हटल्यानंतर म्हटलं चला बघून येऊ. चला बसूया आता, या सगळेजण जेवायला.
यात काय अजून?
ती सांडग्याची भाजी तिने दिली. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.